नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा ह्या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि हा अभ्यास करता करता आपण आतापर्यंत 11 भाग संपवले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 12ला सुरुवात करणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारतीय संविधानाचा भाग 12 आपल्याला वित्त व्यवस्था, मालमत्ता याबाबतची माहिती देतो आणि त्यातलं आज आपण प्रकरण 1 बघणार आहोत, ज्यामध्ये सर्वसाधारण वित्त व्यवस्था अनुच्छेद 264 ते 267 पर्यंत आपण आज बघणार आहोत. भारतीय संविधानाच्या भाग 12 मध्ये त्यातल्या प्रकरण 1 मधली जी कलमं आहेत, जी अनुच्छेद आहे, ज्याच्यामध्ये भारताच्या सार्वजनिक वित्त व्यवस्थेचा पाया समजली जातात आणि ही सर्व अनुच्छेद केंद्र आणि राज्य सरकारच्या पैसे गोळा कसा करतील, कसा ठेवतील आणि कसा खर्च करतील यावर कायदेशीर आणि घटनात्मक चौकट बसवतात. मग त्यामध्ये 264 आपल्याला सांगता की याचा अर्थ लावणे, 265 सांगतं कायद्याने प्राधिकरण दिल्याखेरीज कर न बसवणे, 266 सांगतं भारताचे आणि राज्याचे एकत्र निधी व लोकलेखे आणि 267 सांगतं आकस्मिकता निधी. तर चला प्रत्येक अनुच्छेद आपल्याला सविस्तर स्पष्टीकरण काय देतं तेही बघूयात. अनुच्छेद 264 नुसार अर्थ लावणे हे स्पष्ट करते. हे एक व्याख्यात्मक अनुच्छेद आहे ज्यामध्ये संविधानातील भागांच्या विशिष्ट शब्दांचा अर्थ काय असेल या बाबतीतलं हे अनुच्छेद माहिती देतं. उदाहरणार्थ या भागाच्या संदर्भात वित्त आयोग, फायनान्स कमिशन म्हणजे अनुच्छेद 280 अंतर्गत स्थापन झालेला आयोग, तसेच संदर्भाप्रमाणे अन्यथा आवश्यक नसेल ते राज्य या शब्दात केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होत नाही असे हे स्पष्ट करते. ही अनुच्छेद प्रामुख्याने कायदेशीर स्पष्टता आणण्यासाठी आहे आणि अशी व्याख्यात्मक अनुच्छेदची माहिती सांगणारं हे अनुच्छेद आहे म्हणजे 264. अनुच्छेद 265 नुसार कायद्याने प्राधिकरण दिल्याखेरीज कर न बसवणे याबाबतची माहिती आपल्याला या अनुच्छेदमध्ये मिळते. मग हे भारतीय लोकशाही आणि कर प्रणालीतील अत्यंत महत्त्वाचे आणि मूलभूत अनुच्छेद आहे. कायद्याच्या प्राधिकरणानेच कोणताही कर लादला किंवा गोळा केला जाईल, अन्यथा नाही, अशी माहिती देणारं हे कलम आहे. ज्याचं महत्त्व सांगताना याचा अर्थ असा होतो की सरकार म्हणजे कार्यकारी मंडळ स्वतःच्या मर्जीने किंवा केवळ एक कार्यकारी आदेश काढून कोणताही नवीन कर लागू शकत नाही. कर लादण्यासाठी, गोळा करण्यासाठी किंवा कराचे दर बदलण्यासाठी संसदेने केंद्र सरकारसाठी किंवा राज्य विधानसभेने हे राज्य सरकारसाठी रीतसर कायदा संमत करणे अनिवार्य आहे. हे तत्व प्रतिनिधित्वशिवाय कर नाही, नो टॅक्सेशन विदाउट रिप्रेझेंटेशन या जागतिक तत्वाशी सुसंगत आहे. हे नागरिकांना सरकारच्या अनियंत्रित कर शक्तीपासून संरक्षण देते. बघा, आपण वेगवेगळे टॅक्स भरत असतो, सरकारला वेगवेगळा निधी देत असतो या टॅक्सच्या माध्यमातून, पण तो टॅक्स मंजूर करत असताना ज्यावेळेस केंद्र सरकारकडनं तो टॅक्स लागू होतो त्यावेळेस संसदेने कायदा संमत करणे आवश्यक असते आणि जेव्हा तो राज्य सरकारकडनं तो कर लागू होतो त्यावेळेस राज्य विधानसभेने तो कायदा संमत करणे अनिवार्य आहे. त्यावेळेसच हा कायदा मंजूर होऊन सगळ्यांना लागू होऊ शकतो. आणि याचं उदाहरण देताना इन्कम टॅक्स सर्वांना माहीत असलेला, सर्वजण भरत असलेला, सरकार दरवर्षी अर्थसंकल्प सादर करते आणि त्यासोबत वित्त विधेयक मांडते. हे विधेयक संसदेत मंजूर झाल्यावर त्याचे वित्त कायद्यामध्ये रूपांतर करते. मग हा कायदा सरकारला त्या वर्षासाठी आयकर गोळा करण्याचा प्राधिकार देतो. आणि त्यातलंच एक महत्वाचं उदाहरण म्हणजे वस्तू आणि सेवा कर जीएसटी. जीएसटी लागू करण्यासाठी संसदेला केंद्रीय जीएसटी कायदा आणि राज्यांना राज्य जीएसटी कायदा संमत करावे लागले. केवळ एक घोषणेद्वारे जीएसटी लागू करता येत नाही, म्हणून कुठलाही कर लागू होण्याआधी संमती ही अनिवार्य आहे आणि त्यानंतरच तो कर त्या त्या राज्याला किंवा केंद्राला लागू होऊ शकतो. या संदर्भातली एक केस स्टडी देखील होती, ती म्हणजे MS Balwantgir आणि सन्स विरुद्ध भारत सरकार. अनेक खटल्यांमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की कर आणि शुल्क यात फरक आहे. शुल्क हे विशिष्ट सेवेच्या बदल्यात घेतले जाते, तर कर हा सक्तीचा असतो. न्यायालयाने म्हटले आहे की जर एखादे शुल्क सेवेच्या बदल्यात न घेता सक्तीने गोळा केले जात असेल आणि ते सर्वसाधारण महसुलात जमा होत असेल तर ते शुल्क नसून कर आहे. आणि असा कर लावण्यासाठी अनुच्छेद 265 नुसार स्पष्ट कायदेशीर तरतूद किंवा कायदा असणे बंधनकारक आहे. जर असा कायदा नसेल तर ते शुल्क जे प्रत्यक्षात कर आहे घटनाबाह्य ठरते. तर अशा पद्धतीची माहिती या खटल्याच्या मार्फत मान्य झाली आणि शुल्क आणि कर यातला फरक देखील या माध्यमातून स्पष्ट करण्यात आला. त्यानंतरचं पुढचं अनुच्छेद म्हणजे 266, ज्यामध्ये भारताचे आणि राज्याचे एकत्र निधी व लोकलेखे. तर यात भारत सरकार आणि राज्य सरकारांच्या मुख्य तिजोरीची रचना सांगते, ज्याच्यामध्ये एकत्रित निधी जे 266(1) नुसार ही सरकारची मुख्य तिजोरी आहे. मग सरकारला मिळणारा सर्व महसूल म्हणजे जीएसटी, सीमा शुल्क, आयकर हे सर्व त्यात जमा होते. सोबतच सरकारने उभारलेली सर्व कर्ज आणि कर्जफेडीसाठी सरकारला मिळालेले पैसे या मुख्य तिजोरीमध्ये म्हणजे एकत्रित निधीमध्ये जमा होतात. मग यातले पैसे कसे काढायचे? या निधीतून एकही पैसा संसदेच्या किंवा राज्य विधानसभेच्या मंजुरीशिवाय काढता येत नाही. ही मंजुरी विनियोग कायद्याद्वारे दिली जाते. दरवर्षी अर्थसंकल्प मंजूर करण्याची प्रक्रिया ही मूलतः या निधीतून पैसे काढण्याची परवानगी मिळण्याचीच एक प्रक्रिया आहे. तर अशा पद्धतीचा हा एकत्रित निधी असतो. आणि त्यानंतरचं माहिती सांगणारं म्हणजे लोकलेखे, पब्लिक अकाउंट. हा सरकारचा ट्रस्ट किंवा बँकर म्हणून असलेला निधी आहे. हा पैसा सरकारचा महसूल नसतं, तर तो सरकार लोकांच्या वतीने ठेव म्हणून, डिपॉझिट म्हणून सांभाळत असतो. उदाहरणार्थ भविष्य निर्वाह निधी, प्रोव्हिडंट फंड, अल्प बचत योजना, राष्ट्रीय पेन्शन योजना, न्यायालयाच्या ठेवी या सर्व डिपॉझिट म्हणून लोकांचा पैसा या खात्यामध्ये, या पब्लिक अकाउंटमध्ये हा जमा होत असतो आणि याची माहिती आपल्याला अनुच्छेद 266(2) नुसार उपलब्ध आहे. तर यातले पैसे काढण्यासाठी हा पैसा मूळतः सरकारचा नसल्यामुळे तो परत करण्यासाठी सरकारला संसदेच्या मंजुरीची गरज नसते. या खात्याचे व्यवहार कार्यकारी आदेशाद्वारे नियंत्रित होतात. मग याचं उदाहरण बघताना जेव्हा तुम्ही आयकर भरता तेव्हा तो पैसा भारताच्या एकत्रित निधीमध्ये जमा होतो आणि सरकारला हा पैसा पगार, रस्ते किंवा संरक्षणासाठी खर्च करायचा असेल तर त्यांना संसदेत विनियोग विधेयकद्वारे मंजुरी घ्यावी लागते. पण जेव्हा तुम्ही PF मध्ये पैसे गुंतवतात तेव्हा तो पैसा भारताच्या लोकलेख्यामध्ये जमा होतो. जेव्हा तुम्ही ते पैसे काढता तेव्हा सरकारला संसदेची परवानगी लागत नाही, कारण तो पैसा मूळतः तुमचाच असतो. म्हणून लोकलेखे आणि एकत्रित निधी ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एकत्रित निधीमध्ये हा केंद्र सरकार आणि राज्याचा निधी त्यात गोळा होत असतो आणि लोकलेखेमध्ये म्हणजे पब्लिक अकाउंटमध्ये हा लोकांचाच पैसा असतो आणि ज्यावेळेस लोकांना ते पैसे काढायचे असतात त्यावेळेस कुठलीही परवानगीची गरज नसते, तुम्ही त्यातले पैसे काढू शकतात. तर अशा दोन वेगवेगळ्या गोष्टींची माहिती सांगणारे आपल्याला या महत्वाच्या बाबी आहेत. त्यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 267, त्यामध्ये आपल्याला आकस्मिकता निधी याबाबतची माहिती मिळते. हा एक आणीबाणी आणि अत्यावश्यक खर्चासाठीचा निधी आहे जो राष्ट्रपतींच्या आणि राज्यपालाच्या म्हणजे केंद्र सरकारवर राष्ट्रपती आणि राज्य स्तरावर राज्यपालांच्या अखत्यारीत असतो. कधी कधी संसद विधानसभा सत्रात नसताना देशावर राज्यावर अचानक जर संकट येत असेल आणि त्यावेळेस पैसे खर्च करण्याची तातडीची गरज असेल त्यावेळेस असा या अनपेक्षित खर्चासाठी हा निधी वापरला जातो. मग अचानक येणारं संकट म्हणजे पूर, भूकंप, युद्ध किंवा COVID-19 सारखी महामारी, अशा ह्या इमर्जन्सी कंडिशन मध्ये किंवा अचानक येणाऱ्या संकटमध्ये हा निधी वापरला जातो. मग याची प्रक्रिया काय असते? तर राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार या निधीतून तातडीच्या खर्चासाठी ऍडव्हान्स मंजूर करतात. नंतर जेव्हा संसद विधानसभा पुन्हा भरते तेव्हा सरकार या खर्चासाठी पूरक अनुदान मागते. संसदेने हे अनुदान मंजूर केल्यावर तेवढी रक्कम एकत्रित निधीमधून काढून आकस्मिकता निधीमध्ये परत जमा केली जाते, जेणेकरून तो निधी पुन्हा मूळ पातळीवर येतो. तर अशी ही प्रक्रिया इमर्जन्सीज मध्ये कशा पद्धतीने हे पैसे काढू शकतात त्याची माहिती देणार आहे. आणि याची एक महत्वाची केस स्टडी आणि सर्वांनी ते अनुभवलेली आहे, ते म्हणजे 2021 चा अर्थसंकल्प, ज्यामध्ये COVID-19 यासारख्या महामारीच्या पार्श्वभूमीवर अनपेक्षित आरोग्य खर्चाला सामोरे जाण्यासाठी भारत सरकारने भारताचा आकस्मिकता निधी 500 कोटी रुपयावरून 30,000 कोटी रुपयापर्यंत वाढवला. मग हे का केलं? तर हे अनुच्छेद 267च्या मूळ उद्देशाचे उत्तम उदाहरण आहे.
महामारीमुळे कधी, कुठे आणि किती खर्च करावा लागेल याचा अंदाज बजेटमध्ये बांधणे कठीण होते. मग हा निधी वाढवल्याने संसदेची वाट न पाहता राष्ट्रपतीच्या मंजुरीने म्हणजेच कार्यकारी मंडळाने तातडीने ऑक्सिजन प्लांट, व्हेंटिलेटर किंवा लसीकरणासाठी राज्यांना निधी देणे शक्य झाले. नंतर संसदेच्या पुढील सत्रात या खर्चाला रितसर मंजुरी देण्यात आली. तर हे जे महामारीचं संकट आपल्याला 2019 पासून ते 2021 पर्यंत आपण अनुभवलं होतं, तर त्याबाबतची जो अर्थसंकल्प होता त्यामध्ये लागणारी इमर्जन्सी अमाऊंट ते या माध्यमातनं सरकारने आपल्यापर्यंत पोहोचवली आणि त्याचा वापर हे आकस्मिकता निधी म्हणून वापरला गेला. तर अशा पद्धतीच्या वित्त व्यवस्थेबाबत महत्वाची माहिती देणारे हे अनुच्छेद होते, ज्यामध्ये आपल्याला 265 सांगतं सरकार कायदा केल्याशिवाय तुमच्याकडनं कर घेऊ शकत नाही. अनुच्छेद 266 सांगतं सरकारचे सर्व उत्पन्न एकत्रित निधीमध्ये जाते, जो संसदेच्या परवानगीशिवाय वापरता येत नाही आणि लोकांच्या ठेवी म्हणजे PPF लोकलेख्यामध्ये जातात, पब्लिक अकाउंटमध्ये जातात, ज्यासाठी संसदेच्या परवानगीची गरज लागत नाही. आणि अनुच्छेद 267 सांगतं राष्ट्रपतींकडे आणीबाणीसाठी एक इमर्जन्सी फंड असतो, जो ते संसदेच्या मंजुरीची वाट न पाहता वापरू शकतात, पण नंतर संसदेची मंजुरी घेणे बंधनकारक असते. तर अतिशय महत्वाचा आणि छोटा हा भाग वित्त व्यवस्थेची माहिती देणारा होता. तर नेहमीप्रमाणे झालेल्या भागावर मी तुमच्यासाठी प्रश्न घेऊन आली आहे आणि त्यातला पहिला प्रश्न, PPF मधील पैसे कोणत्या निधीत जातात? दुसरा प्रश्न, अनुच्छेद 267 कोणत्या निधीशी संबंधित आहे? आणि तिसरा प्रश्न, अनुच्छेद 264 चे महत्व काय आहे? तर निश्चितच तुम्ही याची उत्तर कमेंट बॉक्समध्ये देणार आहात. या उत्तराच्या मार्फत आम्हाला आणि तुम्हाला कळतं की संविधानाचा हा भाग तुम्हाला खरंच समजला आहे की नाही. तर अशा पद्धतीचा आपला भाग 12 सुरू झालाय, त्यातलं प्रकरण 1 ला आपण आज सुरू केली आहे. पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये देखील आपण प्रकरण 1 बघणार आहोत, भाग 12च बघणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.